सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून रोख माझ्यावर आहे, पण माझा काही संबंध नाही. सोशल मीडियावरून मला गृहीत धरले जाते, पण उद्धव ठाकरे यांनी एकदा ठरवले आणि शब्द दिला की माघार घेत नाहीत. जयंत पाटील यांनी भर सभेत असा खुलासा केलाय. आज महाविकास आघाडी उमेदवार अर्ज भरला, यावेळी ते बोलत होते. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या सर्व घडामोडीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी जाहीर वक्तव्य केलंय. सांगलीच्या उमेदवारीवरून सर्वांचा रोख माझ्यावर होता, पण माझा काहीही संबंध नसल्याचे जयंत पाटील यावेळी म्हणाले. आज सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील देखील उपस्थित होते. सांगली लोकसभेच्या जागेचा विषय हा उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा आहे. उद्धव ठाकरेंच्या एकदा डोक्यात आले की पुन्हा माघार नसते, असे वक्तव्य जयंत पाटील यांनी केले आहे. सांगलीच्या उमेदवारीवरून सर्वांचा रोख माझ्यावर होता, पण माझा काहीही संबंध नसल्याचे जयंत पाटील यावेळी म्हणाले.
क्रांतिकारक निर्णय घेतला. कृष्णा नदीत पाणी नाही म्हणून जत तालुक्यातल्या 65 गावं दुष्काळी होती. पाण्यासाठी कर्नाटकातून पाणी मिळतंय किंवा कृष्णेतून मिळतंय यासाठी प्रयत्न चालू होते, पण उद्धवजींच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या सरकारने 6 TMC पाणी हे जत तालुक्याला देण्याचं काम केलं आणि आज त्या योजनेचं काम चालू आहे. त्या 65 गावामध्ये आता हे पाणी पोचेल, त्यावेळी जत तालुका खऱ्या अर्थानं बागायत होईल. या जिल्ह्यात दुसरी एक टेंभू योजना आहे. त्या टेंभू योजनेत आमच्या सुमनताई गाडीत बसलेल्या आहेत. त्यांच्या भागात अनेक गावांना पाणी शिल्लक दिलेलं नव्हतं, मिळालेलं नव्हतं, पाणी कमी होतं म्हणून. खानापूर, आटपाडी, अगदी मंगळवेढ्यापर्यंत काही गावं अशी आहेत की जिथं सांगोल्यापर्यंत जिथं पाणी कमी होतं म्हणून आपण त्या गावांना पाणी दिलं नाही. खटाव मान भागातली देखील काही गावं, अशा 119 गावांना 8 TMC पाणी टेंभू योजनेला उपलब्ध करून देऊन आपण त्यांचं विस्तारीकरण करण्याचा धोरण आपण त्यावेळी जाहीर केलं. आज पुढच्या वर्ष 2 वर्षात या दोन्ही योजना पूर्ण होतील. त्यावेळी राऊत साहेब, या जिल्ह्यातला एकही गाव कदाचित असं राहणार नाही की जिथं कृष्णेचं वारणेचं पाणी तिथं पोचलेलं नाही. आणि म्हणून एक वेगळ्या प्रकारची विकासाची ध्येयनिष्ठा ठेवून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारनं काम केलं. या सरकारमध्ये सत्तेत आल्या आल्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कर्जमाफीचा मोठा निर्णय झाला.
सांगली जिल्ह्यामध्ये 82,000 शेतकऱ्यांची कर्जमाफी उद्धवजींच्या त्या सरकारच्या पहिल्या आठवड्यातल्या निर्णयानं घेतली आणि 82,000 शेतकऱ्यांचं या जिल्ह्यात कर्ज माफ करण्याची एक मोठा धाडसी निर्णय त्यावेळी झाला, महाराष्ट्रासाठी झाला. तसं आपल्या जिल्ह्यात 82,000 शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला. पूर आला, पुराच्या वेळी देखील जवळपास 27,550 पूरबाधित शेतकऱ्यांना 136 कोटी रुपयाची मदत देखील उद्धवजींच्या सरकारनं केली. या ठिकाणी पोलीस दलाला वाहनं देण्याची व्यवस्था झाली. जिल्हा पोलीस मुख्यालयाची इमारत त्या ठिकाणी उद्धवजींच्या सरकारच्या काळात आपण बांधली. पूरबाधित गावांना यांत्रिक बोटींचं वाटप करण्यात आलं. प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका देण्यात आल्या. या जिल्ह्यात 500 पेक्षा जास्त शाळा आदर्श शाळा योजनेत घेऊन त्यांचं काम आपण पूर्ण केलं आणि 65-67 स्मार्ट PHC या जिल्ह्यात आहेत, त्या सगळ्यांच्या सुधारणा करण्याचा कार्यक्रम देखील या जिल्ह्यात आपण हातात घेतला. मी यासाठी सांगतोय की उद्धवजींचं सरकार, शिवसेनेच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्रात अनेक चांगली कामं केली. कोरोनाच्या काळामध्ये फार चांगलं मार्गदर्शन त्यांच्याकडून मुख्यमंत्री म्हणून झालं आणि म्हणून हजारोंचे प्राण वाचले. या देशामध्ये कोरोनामध्ये देशामध्ये 50 लाखापेक्षा जास्त लोकांचे बळी गेले, मृत्युमुखी पडले. काही लोकांची प्रेत गंगा नदीवर तरंगत सोडण्याचे काम त्यावेळी करावं लागलं. पण महाराष्ट्रामध्ये एकही प्रेताची वासलात लावताना, विल्हेवाट लावताना अंत्यसंस्कार पूर्णपणाने करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात झालं. मी अशी अनेक उदाहरणं देईन आणि म्हणून आज उद्धवजींचा चेहरा महाराष्ट्राला स्वीकारार्ह आहे. लोक उद्धवजींच्या चेहऱ्याच्या मागं ठामपणाने आज महाराष्ट्रात उभे आहेत. त्या उद्धवजींचं नेतृत्व आता आपल्याला काही यश म्हणून देणार नाही, म्हणून उद्धवजींचा पक्ष फोडण्याचं पाप महाराष्ट्रामध्ये झालं. महाराष्ट्रात त्यांच्याकडचे आमदार काढून घेण्यात आले. त्यांचं पक्ष फोडल्यानं पोट भरलं नाही म्हणून थोड्या दिवसानं आमचा राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडण्याचं पाप करण्यात आलं. दोन मोठे marathi माणसांनी उभे केलेले पक्ष फोडण्याचं काम महाराष्ट्रात झालं, तरी देखील महाराष्ट्रातली जनता उद्धवजींच्या, शरद पवार साहेबांच्या आणि काँग्रेसच्या मागे आज ठामपणानं उभा आहे. संजय राऊत साहेब अनेक ठिकाणी जाऊन आले, त्यांना माहिती आहे किती उत्तम प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळतोय. अनेक ठिकाणी फार चांगलं यश महाविकास आघाडीला मिळणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या सांगलीकरांना माझी विनंती आहे की महाविकास आघाडीचा निर्णय झालेला आहे. या निर्णयात काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांनी मिळून आज चंद्रहार पाटील यांच्या मागे ठामपणाने उभा राहून त्यांना विजयी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निवडणुकीच्या आधी, निर्णय होण्याच्या आधी अनेक चर्चा सांगली जिल्ह्यात सोशल मीडियावरून चालू होत्या. सगळ्यांचा रोख माझ्यावर होता. माझा काही संबंध या निर्णयाशी नाही. शिवसेनाचे नेते उद्धव ठाकरे यांचा स्वभाव असा आहे की त्यांच्या डोक्यात गेलं की ते कुणाचंही ऐकत नाही. त्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते कुणाचंही ऐकत नाहीत. हे आजच नाही, गेले 2.5 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर 3 वर्ष काम केलं, आमचाही तोच अनुभव आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा आणि काँग्रेसचा निर्णय आहे. काँग्रेसने आणि शिवसेनेने जो निर्णय, ही जागा काही राष्ट्रवादीने मागितलेली नव्हती, ही जागा काँग्रेसने मागितलेली, शिवसेनेने मागितलेली, त्यांच्यातला निर्णय झालेला आहे. आता एकदा निर्णय झाला तर आपलं ध्येय भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्याचं, आपलं ध्येय हे एका कुणाच्या महत्वाकांक्षेपोटी ध्येयाला मुरड घालता आपल्याला येणार नाही. आपल्याला देशामध्ये भारतीय जनता पक्ष जर पराभूत करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एक होऊन एकास एक लढत झाली पाहिजे. आजही माझं हे मत आहे की एकास एक निवडणूक झाली तर आजच त्याचा निकाल लागला जाईल अशी लागेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की याच्यातनं योग्य अशा पद्धतीनं भविष्यकाळात पुढचे 15 दिवस आपण सगळ्यांनी ठामपणानं काम करायचा कार्य सुरू करा. ऊन आहे, उन्हाचा रपाटा एवढा मोठा आहे की मगाचपासून आपण तो पाहताय आणि त्यामुळं दुपारचा वेळ उन्हाचा असल्यामुळं आपल्याला फार कमी वेळ आहे आणि कमी वेळेत हा प्रचार शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवायचा आहे.